विकास सर्वांपर्यंत पोहोचविणे हीच जनसेवा. माजी आमदार राजेश पाटील. गणुचीवाडी येथे विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा. ग्रामविकास ही सातत्यपूर्ण चालणारी प्रक्रिया असून शासनाच्या योजनांचा निधीचा योग्य वापर करून प्रत्येक गावात पायाभूत सुविधा उभारणे हेच आमचे ध्येय आहे. विकासाचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवणे हीच खरी जनसेवा असल्याचे मत माजी आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केले. त्यांच्या विकास निधीतून गणुचीवाडी गावात पूर्णत्वास नेलेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा त्यांच्याच हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. अडकूर ते गणुचीवाडी, गणुचीवाडी ते मुगळी, गणुचीवाडी ते मरगुबाई देवस्थान या तीन महत्त्वाच्या रस्त्यांचे डांबरीकरण तसेच नवीन स्मशानभूमीचे बांधकाम आणि नवीन अंगणवाडी इमारत अशा पाच विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. या सर्व कामांसाठी एकूण एक कोटी पासष्ट लाख रुपये इतका निधी खर्च करण्यात आला. सरपंच सागर भादवणकर म्हणाले, गावातील रस्ते, स्मशानभूमी व अंगणवाडी यासारख्या कामामुळे नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होणार असून या सर्व विकासासाठी राजेश पाटील यांचे योगदान मोलाचे आहे. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती अभय देसाई, संचालक दयानंद पाटील, आमरोळी गावचे सरपंच प्रकाश वाईंगडे, अर्जुन जाधव, उपसरपंच प्रकाश भादवणकर, सुशीला अर्दाळकर, रत्ना अर्दाळकर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.